नमस्कार, मी डॉक्टर शुभदा गजानन कुडतलकर. मी लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग ह्या डोळ्याच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची CEO आहे. गेली 8 वर्ष आमची लायन्स हेल्थ फाउंडेशन डोळ्यासाठी खूप कार्यरत आहे. आम्ही 4 क्लब मिळून हा एक फाउंडेशन स्थापन केलेला आहे. अलिबाग क्लब, मांडवा क्लब, पोयनाड आणि चेंबूर डायमंड अशा 4 क्लबनी मिळून हे एक फाउंडेशन तयार केलं आहे, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू. सर्वप्रथम आम्ही टोटल फ्री करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु फ्री करून आम्ही सस्टेनेबल होऊ शकलो नाही. आम्हाला एक फॉरेन कन्सल्टन्सी होती, त्यांनी मदत केली होती, त्यामुळे आम्हाला इंटरनॅशनल OT मात्र करता आलं, ऑपरेशन थिएटर इंटरनॅशनल करता आलं आणि सगळी इन्स्ट्रुमेंट आम्हाला इंटरनॅशनल लेवलची आमच्याकडे अवेलेबल झाली. परंतु ती संस्था 700 ऑपरेशन झाल्यावर बॅकअप झाली आणि मग आम्ही सस्टेनेबलकडे गेलो की आम्ही जेणेकरून अल्प दरामध्ये लोकांना डोळे तपासणी आणि अल्प दरामध्ये ऑपरेशन्स आणि जे खरंच गरीब आहेत, गरजू लोकं आहेत, जे आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही गावागावामध्ये कॅम्प घ्यायला सुरुवात केली. दर महिन्याला 10 कॅम्पचं आमचं टार्गेट असतं. प्रत्येक रोहापासून संपूर्ण रायगड आम्ही कव्हर करतो. आता आम्ही जवळजवळ 10 व्हिजन सेंटरसुद्धा केलेले आहेत. रोहा, कोलाड, वावे, मुरुड, पेणला आत्ता आमचं नवीन सेंटर सुरू होत आहे, पोयनाडला आहे, अलिबागला आहे, बोडणी, प्रत्येक एरियामध्ये आमचं एक एक खाला कार्लेखिंड, प्रत्येक ठिकाणी आम्ही विजन सेंटर करतो. कारण आमचा उद्देश असा आहे की पेशंटचं ऑपरेशन करून त्याला सोडून नाही द्यायचं. त्याचा पहिल्या दिवशीचा फॉलोअप, 7व्या दिवशीचा फॉलोअप, 1 महिन्यानंतरचा फॉलोअप. कारण काही काही पेशंटना औषधं किती समजावून सांगितली, लिहिली असली तरी कळत नाहीत आणि मग जर त्यांनी वेळच्या वेळी औषध नाही घातली आणि काही रिॲक्शन आली तर त्याला वेळीच ट्रीटमेंट देऊन त्याचा डोळा वाया जाऊ नये ह्यासाठी फॉलोअप ही आम्ही खासियत ठेवलेली आहे की आम्ही काही झालं तरी पेशंटला वारंवार सोडत नाही. त्यामुळे लायन्स हेल्थ फाउंडेशननी गेल्या 8 वर्षामध्ये 15,000 शस्त्रक्रिया केलेल्या आहेत.
म्हणजे लाखांनी आम्ही पेशंट तपासलेत आणि त्यातून 15,000 मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया आणि डोळ्याच्या सर्व इतर शस्त्रक्रिया. आमच्याकडे गेल्या 4 वर्षापासून, 3 वर्षापासून, 21पासून आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्मान भारत या योजनासुद्धा गव्हर्मेंटच्या असल्याकारणाने मागचा पडदा जो आत्ता आमचा नवीन टार्गेट आहे, कारण भारत आत्ता डायबिटीजचं कॅपिटल बनतं आहे. आपली एकूण सगळी जी लाईफस्टाईल आहे, आपल्या बैठं कामं झाली आहेत, त्याच्यामुळे आपले लोक जास्तीत जास्त मधुमेहाचे शिकार व्हायला लागलेत आणि म्हणून डायबिटिक रेटिनोपॅथी स्क्रीनिंग हे सिनियर सिटीजनसाठी आम्ही गेल्या वर्षीपासून कंटिन्यू सुरू केले. सर्व सिनियर सिटीजनचे डोळे तपासून त्यांना मागच्या पडद्याचे डायबिटीसमुळे काही परिणाम झाले आहेत, हायपरटेन्शनमुळे काही परिणाम झाले आहेत, त्याची तपासणी करून त्यांना योग्य वेळेला गाईड करणं आणि त्याला लागणाऱ्या सर्व ट्रीटमेंट ज्या गव्हर्मेंटच्या योजनेमध्ये बसतात. पूर्वी त्या फक्त पिवळ्या आणि ऑरेंज कार्डसाठी होत्या, आता त्या पांढऱ्या कार्डसाठी सुद्धा गव्हर्मेंटने अवेलेबल करून दिलेल्या आहेत. त्यामुळे सिनियर सिटीजनकडे पैसे नाही म्हणून त्यांची कुठली ट्रीटमेंट होत नाही असं होणार नाही, ह्याची आम्ही काळजी घेतो. आणि रायगडमध्ये अर्थातच लायन्स हेल्थ फाउंडेशनकडेच ही योजना असल्यामुळे आत्तापर्यंत आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे. शहाबाज, शहापूर, पोयनाड आमचं अगदी म्हणजे आवडतंच असल्यासारखं आहे, कारण माझी स्वतःची प्रॅक्टिस मी 92 सालापासून इथं सुरू केली होती, त्यामुळे हे माझं माहेरच आहे असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही दरवर्षी इथे शिबिरं घेतो आणि पोयनाडमध्ये आमचं व्हिजन सेंटर आहे पेझारी गावात, तिथं दर सोमवारी आम्ही येत असतो. त्यामुळे इथल्या सर्व रुग्णांना जी काही सुविधा लागेल ती तिथे अवेलेबल असते. हा व्हिडिओ जो कोणी बघत असेल आणि त्यांना जर का हे लक्षात आलं, त्यांच्या आजूबाजूला कोणी वृद्ध असेल, ज्याला कुणाला डोळ्याचे काही आजार असतील, त्यांनी त्वरित या शिबिराला पाठवावं किंवा आमच्या पोयनाड सेंटरला पाठवावं आणि आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करावा यूट्यूबवरती किंवा तुमचे जे जे कोणते पार्टनर असतील, जिथे जिथे फेसबुकपासून सगळीकडे तुम्ही हे जर शेअर.